नमस्कार. भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर आता यापुढचा मुद्दा म्हणजे वाचन व सहनशिलता, निर्भीडपणा. उत्कृष्ट दर्जेदार भाषण करण्यासाठी, चांगला प्रभावी वक्ता बनण्यासाठी आपल्याला वाचनाची आवश्यकता आहे, वाचन करण्याची आवश्यकता आहे. म्हणून जास्तीत जास्त पुस्तकं वाचणे गरजेचं आहे. चांगल्या चांगल्या लेखकांची, भाषणाची, इतर सर्व पुस्तके वाचणे गरजेचं आहे. कारण पुस्तकातून ज्ञान प्राप्त होते, पुस्तकातून हवी ती माहिती मिळते आणि अनेक अनेक पुस्तकं वाचल्याने तुम्हाला ज्ञानाचा भांडार मिळतो, तुमची बुद्धी वाढते, बुद्धी विकसित होते आणि तुम्हाला पाहिजे ते मिळते. कारण अनेक अनेक पुस्तके वाचल्याने, चांगल्या रीतीने वाचन केल्याने, मनपूर्वक वाचन केल्याने तुमच्या ज्ञानात भर पडते. तुम्हाला कसं बोलावे, कसं वागावे, कसे शब्द वापरावे, हजारो लाखो लोकांसमोर कसे विचार मांडावे याचे ज्ञान तुम्हाला मिळते. म्हणून पुस्तक वाचणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. ज्ञान प्राप्त करणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. कारण कोणताही मनुष्य जन्मताच व्याख्यानकार नसतो, या जन्मताच प्रभावी वक्ता बनत नसतो, तर तो त्याच्या परिश्रमातून, तो त्याच्या मेहनतीतून प्रगल्भ प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात या जास्तीत जास्त अभ्यासातून या त्याच्या वाचनातून तो प्रभावी वक्ता या व्याख्यानकार बनत असतो. म्हणून जास्तीत जास्त वाचन करावे लागते, अनेक अनेक पुस्तकं वाचावी लागतात, कारण त्याच्यातून ज्ञान प्राप्त होते आणि तुम्ही ते वाचलेलं, अनेक अनेक पुस्तकं वाचलेले ज्ञान तुम्हाला या उत्कृष्ट दर्जेदार प्रभावी वक्ता बनण्यासाठी कामा येतं. म्हणून जास्तीत जास्त पुस्तकं वाचा आणि त्याच्यातून जास्तीत जास्त ज्ञान प्राप्त करा.
कारण त्याच्यातूनच तुम्हाला तुमचं ध्येय ठरवता येते, तुम्हाला चांगल्या विचारांची मांडणी करता येते, तुम्हाला सुस्पष्टपणे, परखडपणे, स्पष्टपणे बोलता येते. म्हणून वाचन करणे गरजेचं आहे, वाचनाची आवड असणे गरजेचं आहे, वाचनाची गोडी असणे गरजेचं आहे. म्हणून जास्तीत जास्त पुस्तके वाचा, ज्ञान प्राप्त करा आणि तुमच्या मनाला ज्ञानी करा. कारण पुस्तकातून ज्ञानाचा भांडार मिळत असतो. म्हणून जास्तीत जास्त पुस्तके वाचा, वाचनाची आवड ठेवा, वाचनाची गोडी ठेवा. आता यानंतरचा मुद्दा आपला सहनशीलता. भाषण करणाऱ्या प्रभावी वक्त्याला, व्याख्यानकाराला सहनशीलता असणे आवश्यक आहे. सहनशीलपणा ठेवणे आवश्यक आहे. त्याच्याकडे सहनशीलता असली पाहिजे. एखादी गोष्ट सहन करण्याची शक्ती असली पाहिजे. एखादी बाब या काही सहन करण्याची त्याच्याकडे शक्ती असली पाहिजे. त्याच्या मनावर संयम असला पाहिजे. त्याला राग येता कामा नये, त्याला क्रोध येता कामा नये. त्याच्या मनावर नियंत्रण असलं पाहिजे. म्हणजेच त्याच्याकडे अपार प्रमाणात, मोठ्या प्रमाणात सहनशीलता असली पाहिजे. समोर लाखो हजारो लोक असतात आणि त्या लोकांसमोर बोलण्यासाठी तुमच्याकडे धाडस तर पाहिजेच, पण त्या बाबतीत सहनशीलता सुद्धा पाहिजे. कारण एवढ्या लोकांमधून जर एखाद्यानं तुमच्यावर टीका केली असेल, तुम्हाला नावबोट ठेवला असेल, तर त्यावेळेस क्रोधित न होता मनावर नियंत्रण ठेवून, संयम ठेवून आणि सहनशीलता ठेवून वागावं लागतं आणि आपलं लक्ष केंद्रित करावे लागतं. लक्ष विचलित होऊ देऊ नये. त्या बोलणाऱ्या लोकांकडे लक्ष देऊ नये, त्यांच्याकडे दुर्लक्ष करावे आणि आपले विचार, आपलं मत परखडपणे, स्पष्टपणे मांडावे. म्हणून सहनशीलता हा एक उत्तम गुण आहे. म्हणून सहनशीलता असली पाहिजे. संयम, सहनशीलता असली तर जीवन सुंदर होतं, चांगलं होतं, रंगमय होतं, सुखमय होतं. आणि एक प्रभावी वक्ता बनण्यासाठी, एक व्याख्यानकार बनण्यासाठी आपल्याला सहनशीलता असणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. म्हणून सहनशीलता ठेवा, लगेच राग क्रोध येऊ देऊ नका. संयम ठेवा, सहनशीलता ठेवा. एखादी गोष्ट पचन करण्याची, सहन करण्याची शक्ती ठेवा. लगेच भान हरवू नका, लगेच लक्ष विचलित करू नका, लगेच उतावळ होऊ नका, लगेच क्रोधित होऊ नका. मनात गोंधळ साठू नका. तर मन निर्मळ ठेवून, नजर तेज ठेवून, मनावर नियंत्रण ठेवून, भान ठेवून, परिस्थिती स्थितीचं भान ठेवून, परखडपणे, स्पष्टपणे, योग्यपणे तुम्ही आपलं मत मांडा, तुमचे विचार मांडा आणि उत्कृष्टपणे चांगल्या रीतीने भाषण करा. कशाकडेही कोणाकडेही लक्ष देऊ नका. तर आपल्या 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 विचारांकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्ही कोणते विचार मांडता, कसं बोलता, काय बोलता याकडे लक्ष द्या. तुमच्या ध्येयाकडे लक्ष द्या. तुम्हाला प्रभावी वक्ता बनायचं आहे, मला फार मोठा माणूस व्हायचं आहे, तुम्हाला या हजारो लाखो लोकांच्या मनात उतरायचे, त्यांची मनं जिंकायची. तर मग अशा लहान मोठ्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका आणि या लहान मोठ्या गोष्टीने तुम्ही क्रोधित होऊ नका, क्रोधित होऊ नका आणि भान हरवू नका. तर परखडपणे, स्पष्टपणे बोला आणि काही काही गोष्टी विसरून जा. म्हणून चांगल्या रीतीने परखडपणे बोला, संयम ठेवून, सहनशीलता ठेवून, भान ठेवून तुम्ही व्यवस्थितपणे बोला, तुमचे विचार मांडा. तोच प्रभावी वक्ता बनत असतो ज्याच्याकडे अपार प्रमाणात सहनशीलता आहे, मनावर संयम आहे, तोच प्रभावी वक्ता बनू शकतो. तर आता यानंतरचा आपला पुढचा मुद्दा आहे निर्भीडपणा. भाषण करण्यासाठी या उत्कृष्ट, दर्जेदार, उत्तम प्रभावी वक्ता बनण्यासाठी, व्याख्यानकार बनण्यासाठी निर्भीड असणे आवश्यक आहे, धाडसी असणे आवश्यक आहे. निर्भीडपणे, स्पष्टपणे धीटपणे आपले मत मांडणे, आपले विचार मांडणे आवश्यक आहे. वक्त्याला निर्भीडपणे, स्पष्टपणे, परखडपणे, न भीता, न संकुचितपणा करता परखडपणे, स्पष्टपणे आपले विचार मांडता आले पाहिजे. एवढ्या लाखो हजारो लोकांसमोर आपलं मत मांडता आलं पाहिजे, त्यांना चांगलं मार्गदर्शन करता आलं पाहिजे. पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे, चांगल्या रीतीने तो या लोकांसमोर बोलला पाहिजे आणि त्याने आपली छाया या लोकांवर उमटवलेली पाहिजे. त्याचं मार्गदर्शन लोकांच्या कामी आलं पाहिजे. म्हणून त्याने न भीता, परखडपणे, स्पष्टपणे, धाडसाने आपलं मत मांडता आलं पाहिजे, आपलं मत मांडलं पाहिजे. त्याच्या बोलण्याची विचारशैली ही चांगली असली पाहिजे, उत्तम असली पाहिजे. त्याचे विचार उत्तम असले पाहिजे, चांगले असले पाहिजे. तो व्यवस्थितपणे बोलला पाहिजे, चांगल्या रीतीने बोलला पाहिजे, दर्जेदारपणे बोलला पाहिजे, उत्तम बोलला पाहिजे, सुंदर रीतीने बोलला पाहिजे. मनात काही न ठेवता, मनात कोणता ताण न ठेवता, मनात कोणता संकोचपणा न ठेवता, मनात कोणती भीती न ठेवता, मनात कोणतं भय न ठेवता, मनात काही न ठेवता, मन मोकळेपणाने, निर्भीडपणे, धाडसाने, स्पष्टपणे, परखडपणे तो बोलला पाहिजे. जर त्याच्या मनात संकोच असेल, जर त्याच्या मनात भीती असेल, त्याच्या मनात काकूपण असेल, म्हणजे त्याच्या मनावर आत्मविश्वास नसेल, त्याला कशाची तरी भीती असेल, संकुचितपणा असेल, भय असेल, तर तो एवढ्या हजारो लाखो लोकांसमोर स्पष्टपणे, परखडपणे बोलू शकणार नाही, आपले विचार, आपले मत मांडू शकणार नाही, चांगल्या रीतीने तो बोलू शकणार नाही. आणि असा व्यक्ती प्रभावी वक्ता बनू शकणार नाही, चांगला व्याख्यानकार बनू शकणार नाही. म्हणून चांगला प्रभावी वक्ता बनण्यासाठी निर्भीडपणा पाहिजे, धाडस पाहिजे, आणि धीटपणा पाहिजे. म्हणून तुम्हाला जर चांगला प्रभावी वक्ता बनायचा असेल तर तुम्ही निर्भीडपणा ठेवायला पाहिजे, धाडस ठेवायला पाहिजे आणि स्पष्टपणे, परखडपणे त्या लाखो लोकांसमोर आपलं मत मांडलं पाहिजे. अशा रीतीने आपण वाचन, सहनशीलता आणि निर्भीडपणा या मुद्द्याद्वारे भाषण कसे करावे याचं स्पष्टीकरण केलं, याचं विश्लेषण केलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.